आद्यांची वचने आम्हांस परिसाच्या समान, महात्मा बसवण्णा. महामानवतावादी, विश्वगुरू महात्मा बसवण्णा आणि शरणांच्या असीम त्यागाने समृद्ध झालेल्या आजच्या महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्याच्या सीमा भागातील सर्व शरणबांधव तसेच वाचकांच्या हाती लोकशाहीचे जनक महात्मा बसवेश्वर हा ग्रंथ देताना अत्यानंद होत आहे. सन दोन हजार अठरा साली लिहिलेल्या या पुस्तकाला सन दोन हजार चोवीस साली प्रकाशित करण्याचा योग आला आहे. दक्षिण भारताच्या सांस्कृतिक, सामाजिक इतिहासात बसवण्णांचे नाव अग्रक्रमाने घ्यावे लागते. त्यांच्या समाजक्रांतीने संपूर्ण दक्षिण भारताचा इतिहास दक्षिणोत्तर पूर्व पश्चिम बदलला गेला. आज लोकशाहीच्या मूल्यांनी भारतामध्ये व्यक्तीला मान सन्मान आणि विवेकाने आचरण करण्याचे, आवडीप्रमाणे व्यवसाय निवडण्याचे, कोणताही धर्म स्वीकारण्याचे, स्वतंत्र धर्माचरण करण्याचे हक्क अधिकार प्राप्त झाले आहेत. ही सर्व बसवण्णांच्या विचारांची विरासत आहे, हे मला अभिमानाने सांगावेसे वाटते. बाराव्या शतकामध्ये जात, वर्ग, वर्ण, लिंग या चारही भेदांना बाजूला ठेवून झुगारून महात्मा बसवण्णांनी समताधिष्ठित कल्याणराज्य निर्माण केले होते. या कल्याण राज्यांमध्ये मागणारा कोणी नाही, असे बसवण्णा सांगतात. एकंदरीत या वाक्यावरून कल्याण राज्याच्या आर्थिक विकासाचे आणि उन्नतीचा अंदाज करता येतो. समृद्ध अशा कल्याण राज्यांमध्ये वचन साहित्यरूपी क्रांतीने सनातनी बुरुजांना नेस्तनाबूत करण्याचे कार्य केले. बसवण्णाच्या विचाराने समाजामध्ये आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक, साहित्यिक आणि नैतिकदृष्ट्या बदल घडवून आणले. म्हणून बसवण्णांची क्रांती समग्र समाजपरिवर्तनाची क्रांती म्हणून ओळखली गेली. वडील आमुचे मातंग चेन्नया, आजोबा आमचे डोहार कक्कया, चुलते आमचे चिकया पहा, दादा आमचे किन्नरी बोमया, तरी मज का जाणत नाही, असे फक्त न म्हणता बसवण्णांनी त्यांना आपल्या हृदयाशी लावले. पाया पडण्याच्या संस्कृतीला छेद देत बसवण्णांनी हात जोडून शरणू शरणार्थी म्हणण्याची नवी संस्कृती उदयास आणली. बहुदेवतावादाला इष्टलिंग या सृष्टीप्रतीकाचे पर्याय उपलब्ध करून दिला. मंदिरातील कडी कुलपात बंद असणाऱ्या साकाराला निराकार, निर्गुण, सर्वव्यापी, अविनाशी, निराळ असा परमात्मा बसवण्णांनी शरणांच्या तळहाती दिला. अंतरंगातील भावना आणि मनाचा विकास करून तन, मन, भावशुद्धीचा षटस्थल मार्ग दिला. जीवाला शिवाचे आणि मासपिंडाला मंत्रपिंडाचे स्वरूप प्राप्त करून दिले. बसवण्णांनी कायाच कैलास म्हणजे शरीर हेच मंदिर, तर शरणांनी कायकवे कैलास म्हणजे श्रम हाच ईश्वर हा नवा मूलमंत्र या भारताच्या भूमीत रुजविला. शरणांच्या आर्थिक क्रांतीने समाजाची नव जडणघडण घडून आली. बसवादी शरणांच्या विचारातून नवी आर्थिक क्रांती कल्याणच्या भूमीमध्ये घडली. बाबा वाक्य प्रणाम या वाणीला आपलेसे करून पिढ्यानपिढ्या वैदिक व्यवस्थेची गुलामी करणाऱ्या बहुजनांना त्यांच्या पायातील बेड्या तोडून, गळ्यातील मडके फोडून, कमरेचा झाडू सोडून मान सन्मानाच्या मार्गामध्ये आणले. शरणांनी अनुभवजन्य वचन साहित्याची निर्मिती केली. वचन म्हणजे काव्य नाही, वचन म्हणजे गद्य नाही, वचन म्हणजे धर्ममार्तंडांचे विचार नाहीत.
वचन म्हणजे बसवादी शरणांचा स्वानुभव आहे. वचन म्हणजे दुधाची सरिता, साखरेची रेती, गुळाचा चिखल अशा स्वरूपाचे अमृततुल्य मधुर असे समाज उपयोगी विचार आहेत. अनुभवाधिष्ठित वचनांच्या साहित्यक्रांतीने समाजमनाच्या अंतरंगाचा ठाव घेतला. म्हणून प्रवाह पतितांना बसवादी शरणांनी प्रवाहात आणून त्यांचे वैचारिक उन्नयन घडवून आणले. व्यक्तीच्या जीवनाला सामाजिक, सांस्कृतिक विकासाबरोबर वैचारिक उन्नयन हा नवा मार्ग बसवण्णांनी दिला. या कारणाने समाजप्रवाहाच्या बाहेर असणारे अनेक प्रवाह पतित महात्मा बसवण्णांच्या विचारांमध्ये सहभागी झाले. यामध्ये सुळे सक्कवे म्हणजे वेश्याव्यवसाय करणारी सक्कवे, सुळे पद्मलदेवी हेडद मार्या म्हणजे दारू विकणारा मारया, चोर लुटारू चिक्क्या, चोरी करणारा उर्लिंग पेद्दी यासारखे समाजबाह्य समाजकंटक लोक पूर्वाश्रय आणि दूषित कृत्ये सोडून देऊन शरणांच्या कल्याणकारी विचारांच्या प्रवाहामध्ये आले. पतितांना प्रवाहात आणून त्यांचा सर्वांगीण विकास घडवून आणणाऱ्या बसवविचारांची कास धरणे ही काळाची गरज बनली आहे. या कारणाने या पुस्तकांमध्ये या सर्व गोष्टींचा समावेश अतिशय उत्साहाने आणि प्रेरक भावनेने केलेला आहे. वाचकांच्या हृदयामध्ये असणाऱ्या सदहृदय विवेकाला नक्कीच या विचारांनी परिवर्तनाच्या दिशेकडे वळवण्याची ताकद प्राप्त होणार आहे. हे पुस्तक वाचकांच्या हाती देताना मला मनस्वी आनंद होत आहे.